मला वाटतं की जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा भेटीगाट होत आहे तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकरांच्या इच्छा असं <laughs> ते दोघे एकत्र आलेले आहेत पण ठीक आहे त्यांना शुभेच्छा आहेत काही ठिकाणी ते एकत्रितपणे धोरणात स्वतः लढणार आहे पण त्याचा फारसा परिणाम आमच्या महायुतीवर होणार नाही आमच्या महायुतीने ठरवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी होईल म्हणजे सगळ्या जागांच्या ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत पण ज्या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली नाही तर आम्ही आपल्या बळावर त्या ठिकाणी लढणार आहोत आणि नंतर निवडून आल्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र येणार आहोत त्यामुळं आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आरपीआयला मात्र बीजेपी सोबत आहे ते घ्यावं आमची मागणी अशी आहे की आरपीआय हा त्यांचा जुना मित्र आहे तो भीमशक्ती शिवशक्तीच्या वेळेला बीजेपी शिवसेना आणि आरपीआय असा आलायन्स आपला होता आणि नंतर आता हे दोन मित्र आलेले आहेत ते त्यांचं स्वागतच आहे परंतु आरपीआय मात्र सोबत घेतलं पाहिजे औरंगाबाद आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी आरपीआय काही तिकीट दहा बारा तिकीट मिळावीत अशी आमची इच्छा आहे आणि तशा पद्धतीनं बोलणी सुरू आहे ते या ठिकाणी त्यांचे जे अध्यक्ष आहेत आणि कराड जे आहेत यांच्यासोबतही चर्चा सुरु आहे त्यामुळं काय जागा इथं आम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट